संत तुकाराम महाराज अ, पालखी सोहळा आषाढी वारी संपून आता परतीच्या प्रवासाला लागला आहे आणि दरवर्षी आम्ही पाहत असतो की बावडा येथे हिवरकर वस्ती या ठिकाणी आपण जेवण देत असता. ते लोकांना माहीत नव्हतं की हे जेवण कोणामार्फत आहे, ते आज कळालं की जेवण कोणामार्फत आहे नक्की. तर कसा अनुभव आहे तुमचा आजपर्यंतचा?
म्हणजे कुठल्या बाबतीत?
हे पालखी सोहळ्याला जे तो आपण जेवण देत आहे.
अन्नदान पालखी सोहळ्यात
हा, अन्नदान केल्यानंतर आणि पालखीचे लोक बघून समाधान वाटतं, अन्नदान होतं आतून.
अच्छा. हां, किती वर्षापासून हे तुम्ही अन्नदान करता साधारण?
आता हे तसं सांगता येणार नाही, पण गेल्या हो नाही हो, पंचवीस आजोबांपासून होत आहे.
पंधरा वीस वर्ष झाली असतील. हो, हा, म्हणजे आमच्या आजोबा म्हणजे माझे पंजोबा, ते आमचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे घरी, पण आता ह्यांच्या सोयीने आपण ह्यांच्या इच्छेने इथं देतो, तिथं न ठेवता, कारण तिथं त्यांचं रस्त्यात दोन तीन ठिकाणी असतंय नाश्ता जेवण.
अच्छा. हां हां. अच्छा. हां हां.
आता इथून त्यांचा वडापुरीला मुक्काम असतोय, मग इथे साधारण सगळ्या आपल्या माऊलींना भूक लागते, मग हे इथं आपण द्यायचं ठरवलं, तेव्हापासून चालू आहे.
बर. तुम्हाला ही साधारणतः कल्पना कशी सुचली की आपण बावड्यामध्ये दुपारच्या विसाव्याला पालखी सोहळा येत असतो आणि त्याला आपण जेवण कसं?
नाही, आता आम्ही पंजोबांपासून चालत आलेलं हेच आहे.
अच्छा.
आणि जसं मोरे यांनी सांगितलं, मोरे माऊलींनी, की बाबा ह्या ठिकाणी जर ठेवलं तर सगळ्यांना सोयीस्कर पडतंय, परत पुढं डायरेक्ट वडापुरीला मुक्काम आहे, तर
हां. अच्छा.
आणि
लोकांना ह्या मध्यंतरी सगळ्या माऊली लोकांना भूक लागते, तर ह्या ठिकाण
सराटी ते वडापुरीपर्यंत भूक लागते ना.
अच्छा.
हम्म.
हा वारसा पुढं तुमची पिढी चालू ठेवील.
आहे. आता मुलं आहेत, करतील, आता पुढे वाढवतील, वाढवावंच, त्यातून चांगलंच पुण्य आजपर्यंत आणि एक आत्मशांती जी मिळालेली आहे ती फार चांगली आहे.
अच्छा. अच्छा.
म्हणजे वाढताना हे करताना ते फार एक वेगळा सुखद आनंद.
नाव सांगाल का सगळे येत नाही तुमच्या?
हे माझे वडील शंकरराव लक्ष्मणराव तामाणे, मी सत्यपाल शंकरराव तामाणे, हा अनिल सत्यपाल तामाणे आणि माझ्या बंधूचा सिद्धांत सत्यजित तामाणे.
शंकर लक्ष्मणराव ताम्हणे आणि हा
हं.
आता मोरे काका, आपण अं, किती वर्ष झाले इकडे येत आहे तुम्ही दिंडीसाठी?
तर पालखी सोहळा आपण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज वडापुरीमध्ये मुक्कामासाठी येणार आहे. आणि वडा ज्यावेळेस आम्ही महाळुंग महाळुंगमधून निघतो तर यांच्या पूर्वजांपासून ही परंपरा चालू ठेवलेली यांनी अन्नदानाची. तुका म्हणे संत सेवा माझ्या पूर्वजांचा ठेवा. म्हणजे संतांची सेवा, वारकऱ्यांची सेवा करायची ही यांच्या पूर्वजांपासून चालत आलेलं या लोकांनी आता यांची तिसरी पिढी आता दिसती जी माझ्या शेजारी बसलेली, म्हणजे ही तिसरी पिढी सुद्धा आता पुढं ही असंच वारकऱ्यांना अन्नदान किंवा वारकऱ्यांची सेवा करत राहणार आहे. आणि यामध्येच खरा आनंद आणि समाजाला एक वेगळा मेसेज हा याच्यामधून जातो.
आज संत तुकाराम महाराज पालखी सोहळा कितवा होता साधारण?
हा आपला तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे.
अ, श्री क्षेत्र देहूपासून निघाल्यापासून, पालखी सोहळा निघाल्यापासून पंढरपूरपर्यंत तुम्हाला काय अडचणी जाणवल्या का, किंवा अजून भविष्यात सरकारकडून काय अपेक्षा आहेत का तुमच्या?
नाही, सरकारकडून भरपूर अशी मदत होती, पण सरकारपेक्षा जे स्थानिक लोक आहेत प्रत्येक गावातील, म्हणजे देहूपासून ते पंढरपूर, पंढरपूरमधून परत आम्ही देहूला जात होतो, बरेचसे दानशूर व्यक्ती आहेत जे प्रत्येक व्यक्ती आपल्या परीने भरपूर अशी मदत वारकऱ्यांना करत आहेत. त्यामुळे सरकारकडून काय अपेक्षा नाही आणि सरकार सुद्धा पुरेपूर मदत हे वार पालखी सोहळ्यासाठी करते आणि आमच्यात नाही सर्व मानाच्या सात पालख्यांसाठी मदत करत आहे सरकार.
आता संत तुकाराम महाराज पालखीचं आता परतीच्या मार्गावर आलेलं आहे, तर आता आपल्या बरोबर किती लोक आहेत?
तर साधारण दोन हजार लोक पालखी बरोबर आहेत. मग त्यात विनेकरी आहेत, टाळकरी आहेत, काही मोकळा समाज आहे की जो ज्यांना आवड आहे पण भजन नाही करत, पण पालखी बरोबर जायचे, मग ते असे पुढं पुढं किंवा पाठीमागे हे चालत राहतात.
विनेकरी टाळकरी मिळून किती लोक आहेत आपल्या बरोबर आता?
आता विनेकरी टाळकरी पकडले तर आम्ही पंधराशे लोक, पंधराशे ते साधारण चौदाशे लोक असतील आणि बाकी मोकळा समाज.
आपल्या महाराष्ट्राला संतांची परंपरा लाभलेली आहे आणि संतांची परंपरा म्हणजे त्यामध्ये एक माणूस घडवला जातो. संत तुकारामांनी सुद्धा अ, चांगल्या प्रकारे अ, लोकांच्यामध्ये असणारी अंधश्रद्धा असेल, अनेक विषय असतील, असं ज्ञान मोठ्या प्रमाणावरती दिले. अशा प्रकारची परंपरा आता तुम्ही संत तुकारामांचेच वंशज आहात, तर ती परंपरा तुमच्याकडून सुद्धा चालू असताना दिसते, त्याबद्दल काय सांगाल लोक आणि समाजाला काय संदेश असेल तुमचा? व्यसनाकडे पिढी वळालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तुकोबारायांनी सांगितले, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणास. म्हणजे आम्हीच नाही, या संप्रदायामधील प्रत्येक व्यक्ती तुकोबारायांचे वंशज आणि या संतांचे पाईक आहे. ज्ञानेश्वर माऊली असो, सोपान काका असो, सावतामाळे असो, संत गोरा कुंभार असो, चोखामेळा असो, या सर्वांचेच पाईक आहेत. आणि या सकल संतांनी आपल्या या महाराष्ट्राला आणि महारा-, भारतातील सर्वांना एकच संदेश दिलेला आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाची तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. आणि या संतांच्याच मार्गदर्शनावर आम्ही आता इतर सर्व तुकोबारायांची पिढी किंवा इतर सर्व वारकरी त्याच मार्गाने पुढे मार्गदर्शन मार्गकरण करत आहोत.
आता परतीच्या आता परतीच्या मार्गावर तुम्हाला भोजन व्यवस्था असेल किंवा तुमची स्नानगृहाची व्यवस्था असेल, त्या त्या गोष्टी होतात का?
छान होत, काही प्रॉब्लेम.
हां.